बँकेनं बदलत्या काळानुरूप आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरली आहे. लवकरच नेट बँकिंग सेवा सुरू करण्यात येणार आहे. तसंच नागरिकांनी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांकडे वळावं यासाठी बँकेच्या वतीनं स्वयंप्रकाश सोलर योजना सुरू करत असल्याची घोषणा कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्निल आवाडे यांनी केली. बँकेच्या बासष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. इचलकरंजी इथं आवाडे जनता बँकेची बासष्टावी सभा झाली. सभेत बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. सर्वच विषय सभासदांनी एकमतानं मंजूर केले. चालू आर्थिक वर्षात बँकेचा व्यवसाय पाच हजार कोटींच्या पार नेण्याचा मानस असल्याचं सांगत सभासदांना दहा टक्के लाभांश देण्याची घोषणा चेअरमन स्वप्निल आवाडे यांनी केली. स्वयंप्रकाश सोलर योजना अंतर्गत बँकेकडून पाच लाखांपर्यंत विनातारण कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार असून शासनाकडून मिळणारी सबसिडी या कर्जात जमा केली जाणार आहे. या योजनेचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं. आमदार प्रकाश आवाडे यांनी मनोगत व्यक्त केलं. बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सभेला जवाहर छाबडा, डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश सातपुते, भूपाल कागवाडे, बँकेचे उपाध्यक्ष संजय अनिगोळ, मनोहर जोशी, अशोक सौंदत्तीकर, उर्मिला गायकवाड यांच्यासह बँकेचे संचालक, सभासद उपस्थित होते.